हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार 2 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खरंच एक खूप तुफान ट्विस्ट आलाय. कान्हाचं सत्य जान्हवीला समजलंय. जान्हवी म्हणजे सखीची ती मैत्रीण जी सखी सदन चाळीत राहते. ती चक्क कान्हाच्या रूममध्ये गेली, कान्हाच्या चाळीतल्या खोलीत गेली. तिने कान्हाचं कपाट उघडलं आणि या कपाटामध्ये कान्हाने आपला सिक्रेट प्लॅन लावून ठेवला होता, ज्यामध्ये संपूर्ण कामत कुटुंबियांचे सरकार, सखी, परशुराम, मीनाक्षी, गौतम, उर्मिला या सगळ्यांचे फोटोज लावलेले होते. त्यावर खुल्या मारलेला होता आणि कान्हाचा सगळा भूतकाळ, वर्तमान, त्याचा सगळा प्लॅन लिहिलेला होता. आणि जान्हवीला हे सगळं दिसलंय, तिला समजलंय, कान्हाचं सत्य तिला कळलंय. मग कान्हाचं सत्य नेमकं आहे तरी काय? जान्हवी आता हे सगळं सखीला सांगणार का की कान्हा हा जान्हवीला गप्प बसवणार, तिला सुद्धा आपल्या टीममध्ये घेणार? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकारच्या घरात मॉक ट्रायल सुरू असते. कान्हा हा सरकारची परमिशन घेतो की सरकार, आता मला माझा मित्र किरणला बोलवण्याची परवानगी द्या. सरकार हो म्हणते. कान्हा किरणला बोलवतो. किरण पुढे येतो आणि लगेचच आपली बडबड सुरू करतो. सरकार, मला कान्हावर पूर्ण विश्वास आहे. कान्हा सखीला कधीच फसू शकत नाही, तो कोणाचाच विश्वासघात करू शकत नाही. त्याची ही बडबड सुरू असताना आचरेकर वकील उभे राहतात आणि म्हणतात, जज साहेब, हे खूप चुकीचं आहे. हा कान्हाचा मित्र आहे, मग तो कान्हाचीच बाजू घेणार ना. आणि आतापर्यंत जितक्या साक्षी झाल्यात ते सगळे कान्हाचे मित्र किंवा त्याच्या चाळीतील लोक होते, ते कान्हाच्याच बाजूने बोलतील, त्यामुळे त्याची साक्ष ग्राह्य धरून घ्या आणि त्याला इथून जाऊ द्या, तेवढाच आपला वेळ वाचेल. सरकारला हे पटतं. सरकार किरणला जायला सांगते. किरण आणि कान्हा हे दोघे एकमेकांकडे पाहून असतात की या आचरेकर वकीलने त्याला साधी साक्ष सुद्धा दिली नाही, त्याचे डायलॉग सुद्धा बोलू दिले नाही. कान्हा म्हणतो, ठीक आहे, आता आचरेकर वकिलांना माझा मित्र नकोय ना, मग मी अशा एका प्रतिष्ठित व्यक्तीला बोलवतो ज्याचं संपूर्ण मुंबईमध्ये नाव आहे, ज्याच्या इमानदारीचे गोडवे सगळे गात असतात. सगळ्यांना आश्चर्य वाटतं की कान्हा कोणाला बोलवणार आहे आणि कान्हा हा चक्क चाळीतल्या सावंत काकांना बोलवतो. सावंत काका पुढे येतात आणि म्हणतात, वा रे वा कान्हा, तू जेवढी माझी स्तुती केली ना, आजपर्यंत माझी एवढी स्तुती जगात कुणीच केली नव्हती. खरंच किती चांगला माणूस आहे तू. तर कान्हा म्हणतो, तुम्ही आता माझी जास्त स्तुती करू नका, नाहीतर ते आचरेकर वकील तुम्हाला सुद्धा किरणसारखं बोलू द्यायचे नाही. सावंत काका म्हणतात, नाही नाही, मला तर साक्ष द्यायची आहे. आणि ते जज साहेब म्हणजेच सरकारला म्हणतात की जज साहेब, कान्हा खरंच खूप चांगला मुलगा आहे, खूप मनमिळाऊ आहे, तो कधीच कोणाचं नुकसान करू शकत नाही, सखीचं तर नाहीच नाही, तिचा विश्वासघात करू शकत नाही. सखीसुद्धा खूप गोड मुलगी आहे, आमच्या चाळीतील प्रत्येक माणसाबरोबर तिचं एक वेगळं नातं निर्माण झालंय आणि तिला खरंच आमच्या चाळीत येण्याची खूप इच्छा होती लग्न झाल्यानंतर.
तेवढ्यात आचरेकर वकील उभे राहतात आणि म्हणतात, हो जज साहेब, मग याच मुद्द्यावरून माझ्या आशिलाला सखी कामतला कान्हापासून घटस्फोट हवाय, कारण कान्हा तिच्याशी खोटं वागलाय आणि कान्हाने तिला फसवलंय. लग्नाआधी तो सखीला म्हणाला होता की लग्नानंतर मी तुला सखी सदन चाळीमध्ये राहायला घेऊन जाईल, परंतु कान्हाने तिचा विश्वासघात केला. कान्हा तिला सखी सदन चाळीत राहायला घेऊन नाही गेला, म्हणूनच आम्ही घटस्फोट मागतोय, म्हणूनच सखीला कान्हापासून घटस्फोट हवाय. कान्हा हा आचरेकर वकिलांकडे पाहतो आणि म्हणतो, तुम्ही माझ्यावर हा काय घाणेरडा आरोप लावताय आचरेकर वकील? कान्हा एकदम शुद्ध मराठीत बोलू लागतो, मी तर सखीला तिच्या सखी सदन चाळीत नाही नेलं, तिच्या आईच्या घरी ठेवलं. हा माझा एकदम शुद्ध, सात्विक आणि सोज्वळ विचार होता. सगळे त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. सरकारला समजतं या कान्हाची नौटंकी सुरू झालीये. सखीसुद्धा खूप चिडते की हा हे काय बोलतोय. तर कान्हा हा भारी भारी मराठी शब्द वापरतो आणि म्हणतो, मी जर एका लेकराला त्याच्या आईपासून वेगळं नाही केलं तर माझं चुकलं का? मी विश्वासघात केला का? तुम्हाला तर माहिती आहे, जगातील प्रत्येक मुलगी ही जेव्हा आपल्या सासरी जात असते लग्नानंतर तेव्हा ती किती रडते. आपल्या आईबाबांपासून दूर होण्याचं तिला किती दुःख होत असतं. सखीला हे दुःख होऊ नये, ती रडू नये म्हणून मी तिला तिच्या आईच्याच घरात ठेवलं, तिला तिच्या आईपासून नाही दूर केलं. आणि आचरेकर वकील, तुम्हीच मला सांगा, हा कुठला कायदा आहे? असं कुठे कायद्यात लिहिलंय का की फक्त मुलीने सासरी जायचं आणि लग्नानंतर मुलगा त्याच्या सासरी नाही येऊ शकत? घर जावई होणं हा काय गुन्हा आहे का? मी जर एखादा गुन्हा केला असेल तर तुम्हीच मला सांगा. आचरेकर वकील म्हणतात, नाही, असं तर कोणत्याच कायद्यात लिहिलं नाहीये की मुलगा घर जावई होऊ शकत नाही आणि मुलीला तिच्या सासरी न नेणं हा काही गुन्हा आहे का? तेव्हा कान्हा हा लगेचच सखीकडे पाहू लागतो, मग कशी वाटली माझी दलील? आणि सखी त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. कान्हा वकिलांना म्हणतो, आचरेकर सर, आता तुमची वेळ, तुम्ही तुमच्या साक्षीदारांना बोलवा. कान्हा खुर्चीवर जाऊन बसतो आणि आचरेकर वकील हे सरकारकडे परमिशन मागतात. आता मला सखीचे काका परशुराम कामत आणि काकू मीनाक्षी कामत यांना बोलवण्याची परवानगी द्या. परशुराम आणि मीनाक्षी हे दोघेही पुढे येतात. त्यांना पाहून सरकारला खूप राग येतो की आता हे कान्हाविरुद्ध साक्ष देणार आहे का? आचरेकर वकील या दोघांना विचारतो, तुमचं कान्हाबद्दल काय मत आहे? तर परशुराम आणि मीनाक्षी दोघेही कान्हाकडे रागारागाने पाहत असतात. आता या कान्हाचा बदला घ्यायचा असं त्यांनी ठरवलेलं असतं. परशुराम म्हणतो, माझं या कान्हाबद्दल बिलकुल चांगलं मत नाहीये. हा एक नंबरचा दांभिक माणूस आहे, दांभिक, पैशांसाठी काहीही करू शकतो आणि त्याने सखीचा विश्वासघात केलाय, सखीला खूप दुखावलंय, खूप वाईट माणूस आहे तो. हे ऐकून कान्हा उभा राहतो आणि म्हणतो, आचरेकर सर, मी तुमच्या या साक्षीदाराला काही प्रश्न विचारू शकतो का? आचरेकर हो म्हणतो आणि कान्हा पुढे येतो आणि परशुरामला विचारतो, परशुराम काका, माझा फक्त तुम्हाला एकच प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही खरं खरं द्यायचं आहे.
2 दिवसांपूर्वी तुम्ही स्विमिंग पूलमध्ये बुचकळलं होतं, तुम्ही स्विमिंग पूलमध्ये काहीतरी शोधत होता, ते सुद्धा डोकं खाली घालून, तुमचे सगळे कपडे केस भिजले होते, तर तुम्ही तिथे काय शोधत होता आणि तुम्ही मला सॉरी सुद्धा म्हटला होता, मग तुम्ही मला का सॉरी म्हटला याचं सुद्धा उत्तर तुम्ही मला द्या. परशुरामला आठवतं की 2 दिवसापूर्वी कान्हाने आपला स्विमिंग पूलमध्ये बुडवलं होतं, कारण आपण सखीला किडनॅप करण्यासाठी चक्क त्या विकीची मदत केली होती आणि हे सत्य सरकारला कळायला नको, सखीला कळायला नको, त्यामुळे तो चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, नाही नाही मला तर तसं काही आठवत नाही आणि तू माझं ऐकलंच नाही, जर मी तुला दांभिक म्हटलो असेल, खोटारडा म्हटलो असेल तर माझी जीभ झडून जाईल. हे ऐकून सखी, सरकार आणि सगळ्यांना मोठा धक्काच बसतो की परशुरामने आत्ताच्या आत्ता त्याची साक्ष बदलली आहे. कान्हा विचारतो, काय काका आता तर तुम्ही मला दांभिक म्हणालात. तर परशुराम म्हणतो, अरे तू माझं वाक्यच पूर्ण ऐकलं नाही, मी असं म्हणणार होतो की कान्हा एक नंबरचा दांभिक माणूस आहे असं म्हणण्याआधी माझी जीभच झडून जाव. अरे कान्हा तू तर किती इमानदार माणूस आहे, किती मेहनती माणूस आहे आणि तुझ्यासारखा माणूस हा कधीच कोणाचा विश्वासघात करू शकत नाही, आमच्या सखीचा तर नाहीच नाही. हे ऐकून सखीच्या पायाखालची जमीनच सरकते. आचरेकर वकिलांना सुद्धा मोठा धक्का बसतो की परशुराम आपली साक्ष कशी काय बदलू शकतो. कान्हा हा लगेचच सखीकडे पाहतो आणि म्हणतो, सखी एक विकेट तर पडली, आता दुसरी. आणि तो मीनाक्षीला विचारतो, काय मग मीनाक्षी काकू, असं एकदम शुद्ध मराठीत तो बोलतो, तुमचं माझ्याबद्दल काय मत आहे? तर मीनाक्षी म्हणते, माझं सुद्धा तेच मत आहे, तू एक नंबरचा दांभिक माणूस आहे आणि तू सखीचा खूप मोठा विश्वासघात केलाय, मी तुला कधीच माफ नाही करणार. कान्हा तिच्याकडे पाहून हसतो आणि म्हणतो, मीनाक्षी काकू तुम्ही मला हे लिहून देऊ शकता का? मीनाक्षी म्हणते, हो देऊ शकते ना, त्यात काय घाबरायचं, मी लिहून देईल तुला की तू किती मोठा खोटारडा आहे, किती मोठा विश्वासघातकी आहे. तर कान्हा म्हणतो, हो हो लिहून द्या, तेवढीच मला तुमची हँडरायटिंग चेक करता येईल. आणि तो असं बोलताच मीनाक्षीला आठवतं की दिवाळीच्या वेळेस तिने काय कांड केला होता आणि हा कांड कान्हाला समजला होता. कान्हाने तिला धमकी सुद्धा दिली होती, त्यामुळे मीनाक्षी चांगलीच घाबरते. कान्हा विचारतो, आठवलं का काही? तर मीनाक्षी म्हणते, हो आठवलं ना, तू किती चांगला मुलगा आहे आणि तू कधीच सखीचा विश्वासघात करू शकत नाही, हे आठवलं मला. मी आता जे काही दांभिक वगैरे बोलले ना ते सगळं चुकीचं होतं. मीनाक्षी असं बोलते त्यामुळे सखीला मोठा धक्काच बसतो. मीनाक्षी आणि परशुराम या दोघांनी सुद्धा आपली साक्ष बदललेली असते, त्यामुळे सखीचा विश्वासच बसत नाही. सरकार सुद्धा त्यांच्याकडे रागारागाने पाहू लागते. कान्हा म्हणतो, आता या दोन साक्षीदारांचं सुद्धा झालं सरकार, आता मला पुन्हा एकदा दाभाडे मावशीला बोलवायचंय, त्यांना काही प्रश्न विचारायचे. सरकार हो म्हणते. दाभाडे मावशी पुढे येते. कान्हा विचारतो, दाभाडे मावशी तुम्हीच मला सांगा की मी खरंच कोणाला फसवू शकतो का? माझी यात काय चूक आहे? तुमचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे ना? तर दाभाडे मावशी म्हणते, कान्हा, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण सखी दुःखी आहे. या लग्नापासून तिच्या ज्या काही अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या नाहीयेत, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. कान्हा विचारतो, मग दाभाडे मावशी, घटस्फोट घेणं हे त्यावरचं सोल्युशन आहे का, उत्तर आहे का? घटस्फोट घेतल्यानंतर सखीच्या लग्नाबद्दलच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होणार आहे का? त्यापेक्षा आम्ही दोघांनी आमच्या दोघांच्या नात्याला वेळ द्यायला हवा, एकमेकांबरोबर वेळ घालवायला हवा, आमचं नातं हे घट्ट होईल, नक्कीच मी तिच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करेल, असं तुम्हाला नाही वाटत का? हे ऐकून सखी खूप चिडते. दाभाडे मावशींना सुद्धा हे पटतं आणि दाभाडे मावशी म्हणतात, खरंच तू बरोबर बोलतोय, तुमच्या नात्याला तू अजून थोडा वेळ द्यायला हवा. तेवढ्यात कान्हा म्हणतो, ठीक आहे तुम्ही जा, मला पुन्हा एकदा किरणशी बोलायचंय. तो किरणला बोलवतो आणि विचारतो, किरण, आमच्या लग्नाचे फोटोग्राफ तू पाहिलेत का? फोटोग्राफर तुझा मित्र होता ना, त्याने तुला फोटोज दिलेत का? किरण सांगतो, हो, तुमच्या लग्नाचे फोटोग्राफ्स आलेत. कान्हा विचारतो, मग कसे आहेत फोटो? तर कान्हाला तो सांगतो, अरे भावा, लग्नाचे फोटो खूपच भारी आलेत, सखी वहिनी तर इतक्या गोड दिसताय, किती सुंदर दिसताय, आणि तू सुद्धा एकदम रुबाबदार हँडसम दिसतोय, तुमच्या लग्नाचे फोटो खूपच सुंदर आलेत. कान्हा विचारतो, मग या लग्नाच्या फोटोमध्ये सखी काय करतीये, कशी दिसतीये? तेव्हा किरण सांगतो, सखी वहिनी एकतर तुझ्याकडे पाहून लाजताय, संपूर्ण लग्नामध्ये त्या तुझ्याकडेच एकटक पाहत होत्या, तुझ्याशिवाय त्यांची नजर ही दुसऱ्या कोणावरही नव्हती. हे ऐकून सखीला सुद्धा आठवतं की खरंच लग्नामध्ये ती फक्त कान्हाकडेच पाहत होती, कान्हावरच तिची नजर होती आणि हे सगळं आठवून ती खूप इमोशनल होते. कान्हा हा सखीकडे पाहतो तर सखी ही लगेचच तोंड फिरून घेते, कान्हाच्या नजरेला तिला नजर द्यायची नसते. कान्हा विचारतो, ठीक आहे किरण, तुला हे फोटो आवडलेत ना? किरण हो म्हणतो आणि कान्हा त्याला त्याच्या जागेवर जायला सांगतो. त्यानंतर कान्हा म्हणतो, आता मला सखीला काहीतरी प्रश्न विचारायचे, त्यांची साक्ष घ्यायची आहे. सखी पुढे येते. कान्हा विचारतो, तर बोला सखी मॅडम, हा जो स्वयंवराचा घाट होता तो कुणी घातला होता? सखी सांगते, मी घातला होता. कान्हा विचारतो, माझी निवड कोणी केली होती? सखी सांगते, मी केली होती. आचरेकर वकील सखीकडे आश्चर्याने पाहू लागतो की सगळं काही सखीनेच केलंय, मग सखी घटस्फोट कोणत्या बेसवर घेतीये? त्यानंतर कान्हा सखीला विचारतो, मग तुम्ही हातावर जी सना नावाची मेहंदी काढलीये, जे मेहंदीवर नाव लिहिलंय, सना म्हणजे तुमचं आणि माझं नाव आहे, ते कुणी काढलंय? सखी सांगते, ते सुद्धा मीच काढलंय. कान्हा विचारतो, मग आपल्या लग्नाच्या साडीची खरेदी करायला कोण गेलं होतं? साडी कोणाच्या आवडीची होती? सखी म्हणते, माझ्या आवडीची होती. या सगळ्या प्रश्नांची उत्तर देताना सखीला रडू येतं आणि सखी म्हणते, हो हो, सगळं मीच केलं होतं, परंतु तेव्हा मला असं वाटलं होतं की तुझं माझ्यावर प्रेम आहे, तू खरंच चांगला मुलगा आहे, तू मला आयुष्याची साथ देशील, मला सरकारच्या या सोन्याच्या पिंजऱ्यातून बाहेर नेशील, प्रेम देशील, विश्वास देशील, पण तू माझा विश्वासघात केला, म्हणून मला तुझ्यापासून घटस्फोट हवाय. मला तुझ्याबरोबर हे नातं नकोय, मला तुझ्याबरोबर राहायचं नाहीये. तू माझा विश्वासघात केलाय, विश्वासघात. हे सगळं ऐकून कान्हाला खूप वाईट वाटतं. सगळेच इमोशनल होतात. त्यानंतर कान्हा सखीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, सखी मला माहितीये जे झालं ते वाईट झालं, त्यामुळे तुझं मन दुखावलं गेलंय, पण मी तुला वचन देतो, तू आपल्या नात्याला वेळ दे, घटस्फोट घेऊ नको आणि मग मी तुझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करेल, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल, पुन्हा कधीच तुझ्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. सखी इमोशनल होते आणि कान्हाच्या हातातून हात बाहेर काढून घेते. त्यानंतर सरकार उभी राहते आणि म्हणते की कान्हाने आचरेकर वकिलांचे सगळे मुद्दे खोडून काढलेत. सखीला ज्या मुद्द्यानं घटस्फोट हवा होता ते मुद्दे या कोर्टात टिकलेले नाहीये आणि मी असं जाहीर करते की सखीला घटस्फोट मिळणार नाहीये. आचरेकर वकील हे खूप दुःखी होतात. सरकार त्यांना समजावून सांगते, हे मॉक ट्रायल होतं, घरातीलच सगळे लोक होते, त्यांच्यासमोर तुम्ही हरलात, तुमची कोणतीही प्रतिष्ठा कमी झालेली नाहीये, पण जर हेच तुम्ही खऱ्याखुऱ्या कोर्टात सखीची केस लढलीत तर तुमच्या केसमध्ये काहीच दम नाहीये. मग तुम्ही केस हरल्यानंतर तुमची किती नामुष्की होईल, तुम्ही आजपर्यंत कमावलेली सगळी अब्रू धुळीस मिळेल आणि आता तुम्हीच ठरवा तुम्हाला ही केस लढायची आहे की नाही लढायची, येथे थांबायचंय की येथून जायचंय. आचरेकर वकिलांना समजतं की या केसमध्ये काहीच दम नाहीये आणि ते दुःखी होऊन तेथून निघून जातात. सखी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते की तुम्ही का जाताय, ही केस तुम्हाला लढायची आहे. तर आचरेकर वकील म्हणतात, नाही सखी मॅडम, तुम्ही ही केस नाही जिंकू शकत, तुमच्या केसमध्ये काहीच दम नाहीये, तुमचे सगळे मुद्दे या कान्हाने खोडून काढलेत आणि अशी केस मी नाही लढू शकत, एवढी मोठी रिस्क मी नाही घेऊ शकत, असं म्हणून आचरेकर वकील तेथून निघून जातात. सखीला मोठा धक्काच बसतो. मीनाक्षी आणि परशुराम पळून जाऊ लागतात. तर सरकार त्यांना चुटकी वाजून थांबवते आणि म्हणते, पुन्हा एकदा पळून जाताय का? आयुष्यात कधीतरी परिस्थितीला सामोरे जा. तुमच्या दोघांची हिंमत कशी झाली कान्हाविरुद्ध साक्ष देण्याची, तुमची एवढी हिंमत का? तर लगेचच परशुराम चिडून म्हणतो, सरकार तुम्ही त्याची एवढी काय बाजू घेताय, तो एक साधा भिकारडा ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर. तर सरकार चिडून चक्क परशुरामची गचंडी पकडते आणि त्याला म्हणते, तो साधा भिकारडा ड्रायव्हर नाहीये, तो सरकारचा माणूस आहे, सरकारचा माणूस, आणि त्याच्या विरुद्ध काही केलं म्हणजे सरकार विरुद्ध केलं, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. लगेचच परशुरामला आठवतं की तो सुद्धा कान्हाला असंच एकदा म्हणाला होता की मी सरकारचा माणूस आहे आणि माझ्या विरुद्ध काही केलं म्हणजे सरकार विरुद्ध काहीतरी केलं, आणि आज ती जागा कान्हाने घेतली आहे म्हणून परशुराम खूप चिडतो. सरकार परशुराम आणि मीनाक्षीला वॉर्निंग देते, यानंतर कान्हाविरुद्ध काहीच करायचं नाही, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही, निघा इथून, आणि त्या दोघांनाही हकलून लावते. सरकार कान्हाकडे पाहू लागते. कान्हा सुद्धा चांगलाच घाबरतो. तर आचरेकर वकील बाहेर आलेले असतात.
सखी त्यांना थांबवते आणि विचारते, तुम्ही केस लढणार नाहीये, मग मी कमीत कमी कोर्टात केस तर दाखल करू शकते ना? पण आचरेकर वकील हे चक्क कान्हाची स्तुती करू लागतात की तुमचा नवरा हा खरंच ड्रायव्हर आहे की वकील आहे, खरंच तो किती हुशार आहे, त्याने तुमचे सगळे मुद्दे खोडून काढले, खरंच त्याच्या बुद्धीची दाद द्यायला हवी. सखी चिडून म्हणते, तुम्ही त्याची काय स्तुती करताय, मला त्याची स्तुती नाही ऐकायची आहे. आचरेकर वकील म्हणतात, मी त्याची स्तुती करत नाहीये आणि बुद्धीची दखल घ्यायलाच हवी, तो हुशार आहे तर मी त्याला हुशार म्हणणारच. त्यामुळे सखी आणखीनच चिडते. तर इकडे सरकार ही कान्हाला म्हणते, खरंच तू भारी काम केलंय, आज तू सिद्ध केलंयस. तर कान्हा लाजून म्हणतो की मी ओव्हर स्मार्ट हे सिद्ध केलंय ना. तर सरकार म्हणते, नाही, तू माझा माणूस आहे हे सिद्ध केलं आणि सखीने सुद्धा सिद्ध करून दाखवलंय. खरंच मला तर असं वाटलं होतं की या लग्नाचं सत्य समजल्यानंतर ती रडत बसेल, पण ती रडत नाही बसली, तर तिने तुझा गृहप्रवेश करून घेतला. त्यानंतर घटस्फोटासाठी वकिलांना घरापर्यंत घेऊन आली आणि तुला तिच्यापासून सावध राहायला हवं. कान्हा हसू लागतो. तर सरकार चिडून म्हणते, हसतोयस काय, तिच्यापासून सावध राहा, नाहीतर ती सखी तुला कधी गुंडाळून ठेवेल ती तुलाही नाही समजायचं. आणि त्याच वेळेस तेथे गौतम काका हा टाळ्या वाजवत येतो आणि म्हणतो, वा वा, एवढ्या लहानशा मुलीला, निरागस मुलीला फसवण्यासाठी तुम्ही दोघे काय काय प्रयत्न करताय. गौतमला पाहून सरकार आणि कान्हाला खूप राग येतो. तर इकडे सखी ही आचरेकर वकिलांना विचारते, कमीत कमी मी कोर्टामध्ये डिवोर्स केस दाखल तर करू शकते ना? तर आचरेकर वकील म्हणतात, तुम्ही ती करू शकता, पण त्याचा जास्त फायदा होणार नाही, कारण कोर्टाचा कल हा लग्न वाचवण्याकडे असतो, त्यात तुमचं लग्न आत्ताच झालंय, तर कोर्ट तुम्हाला दोघांना सुद्धा कमीत कमी 6 महिन्यांसाठी एकत्र राहायला सांगेल, तुमच्या नात्याला वेळ द्यायला सांगेल आणि मग त्यानंतरच घटस्फोटाचा पुढचा निर्णय घेईल. आता तुमच्याकडे फक्त 2च रस्ते, एक तर कान्हाबरोबर तुम्ही संसार करा किंवा मग कान्हा कसा वाईट आहे याबद्दल पुरावे गोळा करा. जर तुम्हाला कोर्टात हे सिद्ध करता आलं की कान्हा वाईट मुलगा आहे आणि त्याने तुमचा विश्वासघात केलाय, तुम्हाला फसवलंय, तरच तुम्हाला त्याला घटस्फोट देता येईल. कोर्ट तुमचं म्हणणं मान्य करेल आणि तुम्हाला घटस्फोट देईल. हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो. वकील तेथून निघून जातात. सखी निर्धार करते की ती आता कान्हाविरुद्ध पुरावे गोळा करणार आणि मगच त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये डिवोर्स केस फाईल करणार. मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता. शेवटी कान्हाने सखीचा आणि त्याचा घटस्फोट कॅन्सल केलाय, पण सखीने सुद्धा ठरवलंय की काही झालं तरी ती घटस्फोट घेऊन राहणारच. आजचा एपिसोड तर भारी होता, पण पुढच्या एपिसोडमध्ये खूपच मोठा ट्विस्ट येणार आहे. कान्हा सखी सदन चाळीत जाईल आणि किरणला म्हणेल की मला चाळीची त्याच्या रूमची चावी हवी आहे. तेव्हा किरण त्याला सांगेल, मी तर चावी जान्हवीला दिली आहे आणि जान्हवी ही चक्क कान्हाच्या खोलीमध्ये जाणार. कान्हाला मोठा धक्काच बसेल, कारण कान्हाने त्याच्या कपाटामध्ये संपूर्ण कामत कुटुंबियांचे फोटो लावून ठेवलेले असतील, त्यावर खुल्या केलेल्या असतील, आपला प्लॅन लिहून ठेवलेला असेल की त्याला सरकारला आणि कामत कुटुंबियांना कसं बर्बाद करायचंय. आणि जान्हवीला हा प्लॅन समजायला नको म्हणून कान्हा हा धावत पळत त्याच्या रूमकडे जाणार, परंतु तोपर्यंत जान्हवीने चक्क हे कपाट उघडलेलं असेल आणि तिला कान्हाचा सगळा प्लॅन समजणार. मग आता जे सत्य आपल्या कोणालाच माहीत नाहीये, सखीला सरकारला माहीत नाहीये, ते सत्य जान्हवीला समजणार का? जान्हवीला कळणार का की कान्हा खरा कोण आहे आणि तो सरकारच्या आणि सखीच्या आयुष्यात काय आलाय? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हे पाहायला एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.